शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आणि हा सोयाबीनचा प्लॉट जो आहे हा आहे बलदेव सत्तेचाळीस सुपर. बलदेव सत्तेचाळीस सुपर जो प्लॉट आहे हा पांढऱ्या फुलाचा प्लॉट आहे. इथं आपण मागच्या वर्षी हळदीचा प्लॉट होता आणि दोन फुटाच्या लाईनी मारून आपण काकऱ्या पाडून त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं खत वगैरे टाकलं नाही. डायरेक्टली आपण इथं पेरणी टोकन केली. नऊ ते नऊ इंचावर ते एक फुटावर तीन तीन चार चार बिया टाकल्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी व्हरायटी आहे पांढऱ्या फुलाची आहे सध्या फुलाच्या अवस्थेमध्ये. तर फुलाच्या अवस्थेमध्ये असताना आता त्यातून थोडंसं चाफी अवस्थेमध्ये गेलेलं आहे आणि आता एकदम भरपूर अशा ब्रँचेस आहेत त्याला. आपण इथं ब्रँचेस बघू शकता अशा प्रकारे. आणि इथं जो माल आहे हो साधारण चाफी अवस्थेमधून उ आता वर जात आहे, कुठं कुठं फूल पण आहे. तर या व्हरायटीचा कुठं कुठं पाणी कातरलेले दिसले आपल्याला आणि कुठं कुठं पांढरी माशी, मावा, तुडतुडा इथं आपल्याला या प्लॉटमध्ये दिसला. आणि आपण बरेच प्लॉट इथं बघितले दूरवर, तर इथं पण सर्वच व्हरायट्यांवर तो रोग आपल्याला इथं दिसत आहे. तर कुठला रोग? फक्त पांढऱ्या माशीचा अटॅक कुठं कुठं, मावा तुडतुडा कुठं कुठं, आळी कुठं कुठं, जास्त काय पानं कातरले नाही. तर त्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या काळीच्या जमिनीमध्ये एकदम काळीचं क्षेत्र असल्यामुळे इथं थोडंसं वाणू, वाणीचा पैसा म्हणजे ज्याला पैसा म्हणतो आपण, ते कीड थोडं जास्त असते, ते पानं कातरते, फुलं कातरते, त्यामुळे तिथं त्याचा पण धोका इथं जाणवते. तर त्यासाठी आपण काय घेतलं फवारणीमध्ये, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं आता फवारा चालू आहे आपला. तर या फवारणीमध्ये आपण औषधी कुठली घेतली, तर आपण औषधी घेतलेली आहे इथं औषधी घेतलेली आहे आपण इथं तीन प्रकारची. तर त्यामध्ये आपण घेतलेली आहे सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं बारा झाईड, त्याच्यानंतर घेतलं आहे बेस्ट लाईन बेस्ट ॲग्रोचं बुरशीनाशक, त्याच्यानंतर आपण इथं घेतलेलं आहे आसिटामाप्राईड. ह्या प्रकारे आपण इथं औषधी घेतली. आणि इथं फवाऱ्यामध्ये दोन फूट अंतर असल्यामुळं उजव्या हातामध्ये जे नोजल आहे नळी तीन छिद्राचे नंज नोजल आहे, तर इकडे तीन तासं घेतलीत आणि डाव्या साईडला आपण दोन तासं, म्हणजे झाड भिजलं पाहिजे. तर अशा प्रकारे इथं फवारा चालू आहे. तर आपण औषधी कुठली घेतली, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण इथं बुरशीनाशक घेतलेलं आहे बेस्ट लाईन, हे बेस्ट ॲग्रो लाईफचं आहे. आणि हे जे आपण घेतलं आहे हे बुरशीनाशक, तर हे पंचवीस ग्राम प्रति पंप पंधरा लिटर पाण्यात टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आशिटामाप्राईड, पांढरी माशी, मावा, तुडतुडे आपल्या इथे याच्यावर दिसतच आहे. तर हे घेतलेलं आहे आपण इथं बारा ग्राम प्रति पंप पंधरा लिटर पाण्यामध्ये.
आणि इथं घेतलं आहे आपण बारा झाईड, याच्यात इमामेक्टिन आहे आणि नोआलुरान आहे पाच टक्के. तर याच्यामध्ये आपण घेतलेलं आहे पन्नास मिली, हे पंधरा लिटर पाण्यामध्ये अशा प्रकारे घेतलेलं आहे. आणि स्टिकर घेतलेला आहे आपण इथं दहा मिली पंधरा लिटर पाण्यामध्ये. आता ही जी वेळ आहे ही आहे सर्वात महत्त्वाची म्हणजे झाडाचा पिवळेपणा येणे. तर ज्या तणनाशकामुळंसुद्धा जे जास्त तणनाशक ज्या झाडावर पडते ते सुद्धा दबल्या जाते आणि त्याची वाढ होत नाही आणि ते सुद्धा पिवळं पडते. तर ते सुद्धा अशा प्रकारे झाडं होतात पिवळे, परंतु हे गवताचं झाड आहे, परंतु अशा प्रकारे झाड सोयाबीनचं होऊ शकते. तर आपण बघू शकता अशा प्रकारेच झाडं पिवळे पडतात. त्याच्यातला रस जो आहे पानामधला, तर हा रस सो सगळा शोषण केल्या जाते. पाठीमागून याच्या मावा, तुडतुडा, पांढऱ्या माशीचा अटॅक असतो, त्यामुळं असं होऊ शकते. आता हे गवत दुसऱ्या गवताचं झाड असल्यामुळं आपण हे उपटून फेकत आहोत इकडं. आणि अशा प्रकारे रोग येऊ नये म्हणून असे टामाप्राईड बारा ते पंधरा ग्राम कंपनी पाहून, चांगल्या कंपनीचं असेल तर बारा ग्राम, दुसरी कुठली लोकल कंपनी असेल तर पंधरा ग्राम पंधरा लिटर पाण्यात टाकून फवारू शकता. त्याच्यानंतर आपण या वेळेला आपण घेतला आहे बारा झाड, बारा झाडे घेऊ शकता, इमामेक्टिने घेऊ शकता. आणि सत्तर टक्के फुलं बसली असतील, आता इथं सत्तर टक्के फुलं बसली, पंचवीस टक्केच फुलं आहे, तर अशा टाईमला कोराजनसुद्धा घेऊ शकता आपण, ते सुद्धा घेऊ शकता कीटकनाशकामध्ये. पण आपण इथं बारा झाडे घेतलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट बुरशीनाशकामध्ये आपण इथं साप पावडर घेऊ शकता किंवा दुसऱ्या प्रकारचं घेऊ शकता. आपण इथं बेस्ट ॲग्रोचं बेस्ट लाईन घेतलं. तसं तर बुरशीनाशकाची या व्हरायटीवर कुठल्याही प्रकारचं बुरशी बुरशीनाशक आपल्याला लागत नाही, कारण यू आर यू बी प्रक्रिया केल्यामुळं कुठलंही टॉनिक आपण घेतलेलं नाही. आणि त्याच्यानंतर आपण एकोणीस एकोणीस झिरो बावन्न चौतीस असं कुठलंही काही घेतलेलं नाही, कारण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली यू आर यू बी प्रक्रिया केली आहे. आणि बुरशीनाशकाची सुद्धा गरज नाही, परंतु आपल्याला कुठं कुठं पानं पिवळे वाटत असतील किंवा कुठं कुठं झाडं सुकल्याने वाटत असतील तर आपण बुरशीनाशक घेऊ शकता. तर आपण कसं आहे, बुरशीनाशक घ्यायचं नव्हतं, परंतु कुठं कुठं आपल्याला थोडंसं पानं पिवळे वाटले तर हिरवेपणा आणण्यासाठी, झाडाला मजबूती येण्यासाठी आपण इथं बुरशीनाशक घेतलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, त्याचं काम वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळे बुरशीनाशक करतात. आणि स्टिकर घेतलेलं आहे आपण, स्टिकरची गरजसुद्धा नसते पण आपण घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण फवारणीमधून लवकरात लवकर ह्या तीन औषधी सर्वात महत्त्वाच्या आहे. एक आपल्याला कीटकनाशक, दुसरी गोष्ट आपल्याला अळीसोबत रसशोषक किडीसाठी अशी टामाप्राईड, ह्या दोन वस्तू आवश्यक आहेत, दोन औषधी. तिसरी औषधी आपण बुरशीनाशक घेतली घेतली नाही घेतली तरी चालते, यू आर यू बी प्रक्रिया असल्यामुळं. फक्त ज्या दुसऱ्या व्हरायटी असतील तुमच्यावाल्या तर त्यासाठी तुम्ही बुरशीनाशकसुद्धा चालते, टॉनिकसुद्धा चालते आणि कीटकनाशकसुद्धा चालते आणि अशी टामाप्राईडसुद्धा चालते. तर अशा प्रकारे आपण फवारणी करू शकता. तर वेगवेगळ्या व्हरायट्यानुसार आपण वेगवेगळ्या फवारण्या घेऊ शकता, कारण सर्वच व्हरायट्या यू आर यू बी प्रक्रिया केलेल्या नाहीत, त्यामुळं आपले पैसे हे जास्तीचे खर्च करावे लागतात. तर अशा प्रकारे आपण सोयाबीन पिकामध्ये वेगवेगळ्या प्रकारे फवारणी करू शकता.